आज महाराष्ट्र शासन वन विभाग अलिबाग येथील वन परिषेत्र अधिकारी कार्यालय मथेरान आणि तपासणी नाका शेडू या नूतन इमारतीचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त या प्रसंगी उपस्थित कर्जत कलापूरचे आमदार श्री महेंद्रजी धोरवे वनवन वन प्रमुख श्रीमती शोमिता विश्वास मुख्य वन संरक्षक ठाणे उपवन संरक्षक अलिपा श्री राहुल पाटील सामाजिक जीवनामध्ये माझ्या विचाराचा वारसदार म्हणून ज्याला मी पुढे आणू इच्छितो तो संकल्प नाईक प्रांत श्री प्रकाश संपाल कर्ज विभाग मंगेलचे माजी नगराध्यक्ष सुरिलजी घरतो का निर्माते सिराज भाजपचे जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर मंडल अध्यक्ष श्री नरेश मसने विधानसभा प्रमुख किरण ठाकरे श्री राजेश भगत उपस्थित पंचक्रोशी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्या पक्षांचे पदाधिकारी वन विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी ग्रामस्थ आणि जमलेल्या पत्रकारांवर बघितले बघा श्री महेंद्र गरवेल सांगितलं की वन विभाग माझ्यासाठी नावा नाही मी पंच्याण्णव साली हो या वन खात्याचा मंत्री हो, होता वन आणि पर्यावरण दोन खाते माझ्याकडे होते त्या कालखंडात माझ्या परीनं मी वन लावून तिथे काम केलं जागतिक बँकेच कर्ज मंजूर झालं होतं परंतु काम करण्यासाठी काही स्कोप नव्हता मग तो आलेला पैसा कुठे वापरायचा आपले वनरक्षक आणि वनपाल हे दारके घेऊन जंगलात जायचे त्यावेळेला रिव्हॉल्वर पिस्तूल देण्याची भूमिका त्याला गणेश नायक कुठल्या तोडक्या मोडक्या तोडक्या मोटरसायकल पण नव्हत्या त्याला जिप्सी गाड्या देण्याची भूमिका गणेश नाईक आता नवीनच्या नवीनच रिक्रूट झालेल्या वनरक्षक वनपाल किंवा पुढचे आर एफ ओ डीएफओ या सगळ्या घटकांना माहिती नाही विश्वास मॅडम हे त्यांना समजावून हा विट वॉज क्रिएटेड त्यावेळेला पेजर नव्हतं मोबाईल नव्हतं त्याला वायरलेस महाराष्ट्राच्या वन विभागाला देण्याचं काम सुद्धा गणेश नाईक मी केलं त्याला एमडीसीएम फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ऑफ महाराष्ट्रामध्ये आठ हजार कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचं काम सुद्धा गणेश नाईक अजून सुद्धा लोक आठवण काढतात बघाशी या ठिकाणी जे अँकर म्हणून काम करतात त्या अधिकारी सांगितले की माझ विशेष प्रेम आहे इट इज नॉन जो ते लपलेलं नाही नागपूरला दोन दिवस अधिकारी वर्गाची दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दोन दिवस बैठक घेणारा मंत्री एकमेव म्हणजे नाव गणेश नाही प्रत्येक खात समजून घेतलं आणि मी सांगितलं एकूण ज्या जागा रिकाम्या झाल्या त्या रिकाम्या जागा, रिका जागा सगळी यंत्रणा तयार काही भंगार ना का खाता नाहीये इट्स अ व्हेरी पॉवर डिपार्टमेंट ब्रिटिश कालखंडामध्ये पोलिसांना जितका अधिकार होता ना त्याच्या समानच अधिकार वनपाला होता वनरक्षकाला होता कालांतराने लोकांचा आणि वन खात्याच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा सुसंवाद कमी पडला आणि म्हणून डोंगर जळते तरी लोक धावत नाही त्या काळी वनवा लागल्यानंतर अधिकारी वर्गाच्या अगोदर आजूबाजूचे सगळे शेतकरी आदिवासी कातकरी वारली ठाकूर आपापल्या परिणाम आग विझवण्याचं म्हणजे वनवा विजवण्याचं काम करत असेल सुसंवाद कमी झाला आणि मग तुमच्या माहिती करता सांगतो फॉरेस्ट मॅनेजमेंट वन व्यवस्था गावांनी आणि अधिकाऱ्यांनी रान वाढवावं वाचवावं आणि त्याचा येणारा मोहम्बत गावच्या करता पाणी पुरवठा रस्ता या विविध गोष्टी करता तो पैसा वापरावा हा त्याच्यात होता आता इथं च्या माध्यमातून आणि माध्यमातून एकूण विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि खानदेशामध्ये काय काय प्रगती झाली मॅडम त्यांची अशी सूची बनवा ते इन्फॉर्मेशन बाबी मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशाचा पंतप्रधान पद मिळाल्यानंतर एकदा दोनदा नेत्या मोदीजीची तिसरी टर्म सुरू झाली शोकी दे। देशाला जगावर आक्रमण करण्याकरता पंतप्रधानाच कार्य नाही परंतु टू बी डेव्हलप विकसनशील असलेल्या देशांना आपलेपणा वाटावा असा नेतृत्व आज भारतामध्ये घडले आणि भविष्य काळामध्ये ते विकासाच्या मार्गावर जाणार हा कार्यक्रम होणार होता परंतु पाकिस्तानच्या त्या अतिरिक्त केलेल्या मस्तीमुळे हा कार्यक्रम आपण स्थगित ठेवा ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्रातल्या काही नागरिकांना किंवा बली पडावं लागलं त्याला मी पर्वेल सुनील घरात आम्ही जाऊन त्या कुटुंबाची भेट घेतली त्याच दिवशी मी जाऊन त्या तीन कुटुंबाची भेट घेतली त्यावेळेला नेतृत्व या योग्य बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि शेवटी जीवन जगताना कंटिन्युअस प्रोसेस असते आपली आता कसं राहत नाही परंतु दुसऱ्या तासाला कचरा होऊ शकतो इथं अपघात ही परिसर आहे परत अपघात होऊ शकतो तशा प्रकारचे म्हणजे आपले अजिबात पण म्हणणार नाही परंतु पाकिस्तानला धडा शिकवताना जगाला एक मेसेज दिला गेला ते भारताच्या वाट्याला लागला तर खरं नाही आणि ते आपल्या मिलिटरी त्याला पायदल वायुदल आणि नौदल यांचं त्या ठिकाणी ते धाडस आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली केलेली एकूणच देशाची संरक्षणात्मक रचना त्याच्यामध्ये संरक्षण मंत्री मोद्यांचं सुद्धा योगदान आहे आणि तुमचं आमचं सगळ्यांचं योगदान आहे तीन चार दिवसापूर्वी आपण तिरंगा रॅली काढल्या गावामध्ये तालुक्यात जिल्ह्यात विभागीय स्तरावर किंवा परदेशामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी भारतीय राहतात त्या घटकांनी तिरंग्याला सन्मान दिला तो तिरंग्याचा सन्मान हा तो त्या सैनिकांचा सन्मान आहे त्या सैनिकांचं मनोबल वाढलेलं होतच पण अधिक वाढवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यामध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये वाच अभ्यागताना बसण्यासाठी सोय स्वच्छ परिसर स्वच्छ शौचालय पाण्याची व्यवस्था बसण्याची व्यवस्था पंखा तिथे असला पाहिजे त्या येणाऱ्या माणसाला आपलेपणाची वागणूक दिली पाहिजे आणि अधिकारी वर्गाची बसण्याची जागा सुद्धा एक रेखीव आखीव आणि नमुनेदा मॉडर्न आणि मॉडेल आधुनिक आणि नमुनेदार असली पाहिजे आणि मला आनंद वाटतो राहुल पाटील ही युव्हन कन्सर्ट ऑफिसर टू क्रिएट इट अंडर युव्हन लीडरशिप याची तर ही चांग चांगला ह्या दोन बाजूच्या साईड आपल्याच आहेत त्या काय बोलाय हा फॉरेस सध्या हा त्या काढून टाका आणि त्याला छान कुंपण झाला आणि फॉरेस्ट म्हणजे झाड इथे सुरंगीची झाड लावा म्हणजे सुरंगीची झाड मी माझ्या शेताना महिन्यात सांगितलं या परिसरात मार्च एप्रिल मध्ये सुरंगीची झाड एक झाड शंभर एकर जागेमध्ये सुगंध देतो आता याच परिसरामध्ये ठाणे जिल्... पालघर जिल्हा हा ठाणे जिल्ह्याचा भाग होता पालघर जिल्ह्याच्या पालघर तालुक्यामध्ये बाडोली नावाचं गाव आहे तिथली आहे आणि मी खात्यामार जागा विविध ठिकाणी म्हणजे शंभर एकर कमीत कमी म्हणजे एका रेंज मध्ये ती विखरली जातील आणि या ठिकाणी जर का टेकड्या बॉरिसच्या असतील तर राऊत पाटील इथे भावेशा मार्फत जांबाची लावण्याचा प्लॅनिंग करा बांबू बोर्ड आपल्या बँकांमध्ये काल बांबू काम करणारे काही घटक मला आपल्या या शेतीच्या हंगामाची तयारी करण्याकरता जे मान्य मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलली होती त्या बैठकीमध्ये सापडले ठाणे जिल्हा तो पूर्वीचा मोखाडा विक्रमगड आणि जवाहर हे ठिकाणी बांबू लावण्याचे पाशा पटेल पाशा, पाशा पाशा। ते काल मला बोलले की नाईक साहेब तुम्ही मला मदत करा मी ठरवलं त्या ठिकाणी आणि तुमच्याकडे इकडे चांगल्या जागा असतील तर बांबूची लागवड करा महेंद्र तोरबेंनी आता वन उद्यान मागितलं वन उद्यान मध्ये असं म्हणजे झाडं लावली आणि उद्घाटन झाल्यानंतर कोणी बघितले असं नाही त्या वन उद्यानामध्ये मोगऱ्याची जाई, जुई जाईरा रात्र अशा प्रकारच्या फुलांची त्या ठिकाणी निगराणी करा की त्या वन उद्यानामध्ये संध्याकाळी नातवाला घेऊन आजी आजोबा गेली पाहिजे जेणेकरून सिनियर सिटीजन सुद्धा ठिकाणी विसावले पाहिजे अशी जागा मुकरण करा त्याकरता फंडाची काय गरज असेल ती खात्यामार्फत करू खाता कमी पडलं तर सी आर माध्यमातून त्या ठिकाणी फंडिंग दिली जाईल पण ते महेंद्र धोनीची इच्छा आहे याचा पुरे करून टाक आता हा भात पवित्र आहे माथेरान आणि माची प्रबल या दोन डोंगरांच्या मध्ये आमच्या नवी मुंबईतलं जलाशय आहे बोरवे धरण आता धरणाच्या लोकांची त्यांच्या जमिनी गेल्या त्यांचं आणि तिथले आपल्याचे सरपंच कोणते आपली नेतृत्वाखाली माझ्याकडे आले आता लवकरच या जून जुलै मध्ये त्यांना परमन्सी मिळेल बोलले एकनाथ एकनाथपदी एकनाथ एकनाथपदी कोण होतो बरोबर आहे तर त्या सगळ्या लोकांना परमेनंट नोकऱ्या मिळतील आता तुमच्या कर्जत तालुक्यामध्ये पुशीर धरण त्याच पाणी सुद्धा नवी मुंबई इकोनवे अंबरनाथ बदलापूर त्यावेळेला मी मंत्रिमंडळाच्या मंगळवारच्या बैठकीत सांगितलं मी त्याला बोललो मुख्यमंत्री आणि सगळ्याच मंत्री की कर्जत पण वाढतोय त्या ठिकाणी ज्याच्यामध्ये समावेश होतो या ठिकाणी वाढणाऱ्या वस्ती करता सुद्धा पाण्याचा समावेश करा न पेक्षा ही भविष्यकालामध्ये नगरपालिका होईल महानगरपालिका होईल एखाद्यावर स्वतंत्र धरण त्याने निर्माण करा आणि त्याची नोंद मंत्रिमंडळाने घेतलेली आहे तुमच्या वतीनं तिथे वकली वेगळी केलेली आहे तुम्ही काय मला फोन सांगितलं पण महेंद्र आपला आमदार हा आपलाच विचाराचा आहे त्याची जाणीव मला होती आणि म्हणून चौकशी कराय गणेश मांडले आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते खुल प्रेम करतो जगाच्या पाठीवर आपलं मन साफ असेल हात साफ असेल तर परमेश्वर सोडून दुसऱ्या कोणाची भीतीने बांधतो परमेश्वरची भीती पण नाही परमेश्वराचा आदरयुक्त दरारा पाहिजे शेवट गेले बालपण तारुण्य प्रड़त्व ज्येष्ठत्व या जगाचा निरोप सगळ्यांना घ्यायचा आणि म्हणून पैशाची घमंड खोची त्यांच्या आयुष्याची मातीच होणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी बघाशी मेहनत करून येताना सांगितलं की एकवीस टक्के जमीन महाराष्ट्राची ही वन अजून नऊ टक्के जमीन वाढवायची आहे आणि ती वाढव साधारणपणे मी या पाच वर्षांमध्ये पाच टक्के जमीन वाढायचा प्रयत्न करणार मंत्री त्याला पाच टक्के वाढायचं काम त्याला दिवा एकूणच या ठिकाणी वनपालांच्या बदल्या अधिकाऱ्यांच्या पण कोणी कोणाची दलाली करतो दलाला मार्पत माझ्याकडे नाही डायरेक्ट यायला बिन पैशा मी सांगितलं आणि म्हणून देतो वाऱ्या वायाला अशा नालायक लोकांच्या पासून दूर राहा मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो आणि सगळ्या महाराष्ट्रात जे दोस्त लोक त्यांना पण या वन खात्यात बदली करण्यासाठी पैसे लागत नाही दुसरीकडे लागतात ते मला नाही तुम्ही जर योग्य तुमची बाजू असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण आई आजारी वडील आजारी आहेत मुलगी अप्पया दहावीची पैसे अशा सर्व अडचणी लक्षात यायला विश्वास मॅडमला सांगितले सगळी सिस्टम पारदर्शक आहे म्हणजे काही जपलेलं नाही राहुल गांधी काय जपलेलं आहे का दिवा बेटा जो वे खुला है ना आणि बोलू जनताशी बांधिलकी आपली पाहिजे जनता ही ह्या देशाची माल मालक आहे मंत्रीमंडल अधिकारी वर वी आर प्रस्टी ऑफ इट आपण त्यांचे विश्वस्त आहोत विश्वस्तानी जास्त नसतीत नाही वागायचे विश्वस्तानी विश्वस्ता घोडगुणावेने वागायचं विश्वस्ता जनतेचा जो मनाचा ठाव आहे तो घ्यायचा आता आपल्या सोमनाथ म्हणून आमच्याकडे एक टिकाण नावाचा प्लॅनर आहे तर शेवटी किती चांगलं कोणी निर्माण केलं त्यामध्ये त्याला गालवट लावण्याची प्रवृत्ती असेल की नाही का नाही तुमच्याकडे सुद्धा इथे चिट्टरुटो लोकांचे टोळे आहेत एक जमीन चार चार लोकांना विकलेले आहेत का नाही दादा

तो फार्म हाऊस दारू प्या ड्रायव्हर शनिवार ची सोय हात बाब असे की आपल्या कुटुंबात समोर यावं ही गरज आहे परंतु नुसती दारू पिण्यासाठी जुगार करण्यासाठी त्या फार्म हाऊसचा उपयोग होता नये आपल्या मुलाबाला ना आपल्या आई वडिलांना आणा मित्रांना आणा आणि म्हणून जरूया अशा फार्म हाऊस कडे जर लक्ष ठेवा लक्ष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीच्या अतिरेक होणार नाही आता काही काही आपले लोक आपलेच काही थोडी घ्या सगळ्या वागले थोडी घ्या राज्य शासनाचा आमदार थोडी असे बोलणं म्हणजे दारूबंदीच्या मोहिमेचा वाट वाट लावण्याचा काम म्हणलं बोलला लोकांनी आपसात चर्चा केली थोडी घेतली तरी चालेल बोलले ते त्यांचा तो अधिकार आहे पण एकदा तुम्ही इलेक्टिव्ह प्रतिनिधी झाले हो हो का तुमचा तो अधिकार म्हणजे या कर्ज मी रिलायन्सचा नेता होतो हजारो संख्येने कॉन्ट्रॅक्ट मध्ये कर्ज थालापूर पनवेल मुरण पेन इथे लोक लोक आणि त्याच्यामुळे सगळ्या अख्ख्या पुणे की लोक काय हे आता पालघर जातो ना आर पार्टी एकनाथजी शिंदेजी शिवसेना एक पण इथे उद्धवजी ठाकरेजी शिवसेना पण येते शरद पवार साहेबांची एनसीपी सी पी येते अजित दादाची एन सी पी येते भाजप तर आपापत येते कारण मी भाजपमध्ये सीपीएम वाले मनसे वाले तनसे धनसे सगळेच येतात कारण आपण सगळ्यांशी प्रेमाने वाटतो आपल्याकडे शिराजबाई काय नमुमुंबई धर्म आहे जात आहे भाषा वर्ण वर्ग नाही ठीकवा ठीकवा सगळं सगळ्याच अधिकार सारखे आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या प्रकारची ही वास्तू उभी राहिली भविष्यकाला या वास्तूतून गोरगरिबांना चांगलं मदत होईल जे ट्रेडिशनल रस्ते जुने रस्ते त्या रस्त्यात ग्रामरीकरण करायला फॉरेस्ट च्या अडथळा येणार नाही अशोक गणेश ना टोटल धोरण घेतलेला आहे बाकी नवीन कोणी सागर करता ते बाप तपासून बघितले काय बाप तपासून सर्व अधिकाऱ्यांनी म्हणजे रक्षक वनपाल सगळ्यांची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर आणखी त्याच्या निर्णय घेतात कुठेतरी आग विजनाची यंत्रणा बघितली मी शेवटी ही फॉरेस्टच जंगल नाही हे जंगल तुमचं आमचं आहे दिस प्रॉपर्टी बिलॉंग याच विद्रुतीकरण याच खच्चीकरण हे आपल्या जीवनामधला आणि म्हणून या दिवस राज्याला दिवस चांगले येतील आता मान्य मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाच्या दीडशे दिवसाचा कार्यक्रम केला दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये चेहऱ्यावर हसू असलं पाहिजे नाही शेऱ्यावर नाही असू आनंद मनामध्ये असला पाहिजे का पाहिजे चेहऱ्यावर फोटो काढताना फोटोग्राफर होतो स्माईल काय तुम्हाला म्हणजे एखादा जर चेहरा जर दबलेला असेल सकलेला भागायला तर स्माइल जसं बोलतो तुम्ही स्माईल ते बोलायची गरज नाही आणि त्या करण्यामधून आनंद असला पाहिजे आणि तो आनंद देण्याकरता आम्ही बांधी लावतो जनसेवक होतो

आपलेपणाच्या भावनेतून जर इथे सुद्धा काही आडी अडचणी ते नाही सुटल्या तर नई मुंबई मध्ये येऊन तुमच्या आयुष्याचा रस्ता मजबूत करण्याचं काम गणेश नाईक करेल फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी जी माझवर ही कल्पना आणलेली झाडं लावण्याची राहुल पाटलाच्या नेतृत्वाखाली त्या संकल्पनेचं मी कौतुक करतो भविष्य सगळी पद मी तर सांगितले गाड्या आयफोन सगळ्या लोकांच्या जुन्या दहा वर्षाच्या गाड्या स्क्रॅप मध्ये स्क्रॅप मध्ये विल्हेवाट लावा काय काय विल्हेवाट लावा आणि सगळ्यांना नव्या गाड्या देण्याची प्लॅनिंग करा कॅम्पा मायग्रो बिग्रो जे पैसे आहेत ना हे फॉरेस्ट खऱ्या अर्थानं मजबूतीकरण सशक्तीकरण आणि सुंदरीकरण करण्यासाठी वापरा हे मी अगोदरच सांगितले कसल्या कोणाला वाटलं तर मला संपर्क साधा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र